खासदार उदयनराजेंचे नाव भाजपाच्या उमेदवारी यादीतून वगळल्याने उदयनराजे समर्थक संतापले. सातारा सर्किट हाऊस बाहेर उदयनराजे भोसले समर्थकांची वाढली गर्दी. उदयनराजे समर्थक राजीनामा देण्याच्या तयारीत. खासदार उदयनराजे भोसले यांना सातारा लोकसभेसाठी उमेदवारी देणार असे आश्वासन भाजपच्या अनेक बड्या नेत्यांनी खासदार उदयनराजे भोसले आणि त्यांच्या समर्थकांना दिले होते. मात्र अद्यापही त्यांचे नाव उमेदवारीच्या यादीत न आल्याने आता खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांचा बांध फुटला असून ते चांगलेच संतापले आहेत. त्यामुळे खासदार उदयनराजे भोसले यांना भाजपने तात्काळ उमेदवारी जाहीर करावी, अन्यथा समर्थक वेगळी भूमिका घेतील आणि पदाचे राजीनामे जाहीर करतील असे मत सर्वांनी माध्यमांच्या समोर बोलताना व्यक्त केले. तर खासदार उदयनराजे भोसले यांचे समर्थक पत्रकार परिषद घेऊन मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असून अशी चर्चा देखील साताऱ्यात वाऱ्यासारखी पसरली आहे. शेकडो कार्यकर्त्यांनी सातारा सर्किट हाऊसवर एकच गर्दी केली असून अचानकच सातारा सर्किट हाऊस येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांची वाढत चाललेली गर्दी पाहून सातारा पोलिसांनी सावध पवित्रा घेत या परिसरात पोलीस तैनात केले आहेत. भाजपने जर खासदार उदयनराजे भोसले यांना लोकसभेची उमेदवारी डावलली तर खासदार उदयनराजे भोसले आणि त्यांचे समर्थक कोणती भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
की औरंगजेबानं शिवाजी महाराजांची जी अवस्था केली की तिसऱ्या लाईनीत उभं केलं आणि त्यांची अवहेलना केली, तशा पद्धतीनं भाजपनं आज उदयन महाराजांची अवस्था केलेली आहे. आज तिसरी यादी जाहीर होणार आहे, तर यांच्या नावाची अजून घोषणा केलेली नाही. अशा पद्धतीच्या अनेक ज्या आमच्या भावना होत्या, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या पद्धतीने सगळ्या व्यक्त केलेल्या आहेत. जर उद्या भविष्यात ह्यांनी जर आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील, जेवढे पदाधिकारी असतील,
एक मिनिट, उद्याच्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं थांबलोय की जिल्ह्यातल्या कुठलाही पदाधिकारी असो, तो कुणी असो, उद्याच्याला 10 वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचं, राजीनामा घेऊन फुकट यायचं नाही त्यांनी. महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत, तिकीट मागायला आपण काय भिकारी नाही यांच्याकडं. काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला. आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली ते इतके वर्ष मतदान घेतात ते, आणि आज 13व्या वर्षाला तिकीट मागायची वेळ येते. ही निर्लज्जपणाचा कळस घातलेला आहे. आजपासून तिकीट मागणं नाही, आम्ही स्वतः तिकीट आहे. महाराज हे आमचा मतदार आहे आणि आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि ते आमचे नेते आहेत. जगाच्या पाठीवर कुठं असं लिहिलंय का बघा तुम्ही. आज कुठल्या वंशजाला आज तुम्ही मागच्या इलेक्शनचं पण बघा, महाराजांच्या मुळे तिकीट ह्या लोकांना मिळाली. आज महाराज जिथं जातात तिथं महाराजांच्या मागे पब्लिक असतं. सातारा जिल्ह्यात ना प्रत्येक ठिकाणी भावना अशी आहे की महाराजांना इतक्या दिवस ठेवलंच का? त्यांना तिकीट द्यासाठी मागणी मागणी करावी लागते. हे किती मोठं दुर्दैव आहे. तुम्ही मला एक सांगा, परवा एक तिथं कुठं मिटिंग झाली, तिथं एक कुठला तर नेता म्हणतो महाराजांचं नाव घेत नाही. अरे तुला खांद्यावर हात टेकून निवडून आणला त्यांनी आणि तू त्याचं नाव घेत नाही. कुठल्याही सभेमध्ये महाराजांचं नाव घेतलं का कुणी सांगा? घेतलं का? खासदारांचं? एकच खासदार होतील म्हणून कुणी नाव घेतलं का? आज सांगा मला, आजच्या ह्या घडीपर्यंत फक्त म्हणतात की नाही नाही आम्ही मागतो, आम्ही करतो. काय करताय तुम्ही? आजपर्यंत आवाज काढणं तुम्ही मिटिंग होऊन सांगितलं का? कुठल्या सभेला सांगितलं का? कुठल्या बातमीला दिसतंय का की आज भाजपच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या की येऊन तिथं स्टेजवर सांगितलं की आमचा एकच खासदार असेल, फक्त उदयन महाराज असतील, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला खासदार नसेल? आज कोणाची ताकद झाली का सांगायची सातारा जिल्ह्यातनं? का नाही सांगत? का नाही सांगत? तुम्हाला फक्त मताला महाराज पाहिजेत का?
बरं का? ऐका, उद्यापर्यंत जर झाल्या नाहीत, उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर भाजपचे महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी
चालणार नाही ही गोष्ट. नाही, देणारच आहे उद्याला. द्यावेच लागेल त्यांना.
यावंच लागेल आत्ताच्या घडीला.
आणि ती तयारी आज पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी 10, 10:30 वाजता सर्व कार्यकर्ते आज म्हणजे आपल्या शिवतीर्थावर पोहे नाक्यावर
त्याच्यापेक्षा काय मला.